नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता चौथी याच्यातील महत्त्वाचा असा अपूर्णांक हा घटक आणि त्यावर काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे. चला करूया सुरुवात. या आधीचे आपण प्रश्न या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आज आपण प्रश्न पुढचा बघणार आहोत. 19/25 वजा 9/25 वजा 8/25 बरोबर किती? आता बघा, आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा काय करूया आपण, या दोघांची वजाबाकी करूया, कारण सगळ्यांचा छेद समान आहे, त्याच्यामुळे आपण एकदा मांडला तरी चालतंय. मग हे या पद्धतीने 19 वजा 19 वजा 8 छेद 25, छेद एकदा घेतला तरी चालेल. आता आधी आपण या दोघांची वजाबाकी करूया. 19 वजा 9 बरोबर किती येतात? 10 आणि हे वजा 8 आणि छेद 25. आपण जर 10तून 8 वजा केले तर किती येतात? 2 आणि हे छेद 20, म्हणजे 2 अंश छेद 25. म्हणजे असं आपण कोणत्या अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे, आपल्याला कोणत्या पर्यायात दिले तर 2 अंश छेद 25, पर्याय क्रमांक 2. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. 17.2/9 या अपूर्णांकाचा अंश खालीलपैकी कोणता? आता आपल्याला माहिती आहे की 17.2/9 हे आपण असं वाचतो, बरोबर आहे. आता इथे काय करतो आपण, या दोघांचा गुणाकार करतो. मग काय करायचं इथे बघा, 9 गुणिले 17, आधी छेदाने या पूर्णांकाला गुणायचं आहे, 9 गुणिले 17 आणि हा जो अंश आहे तो आपण काय करतो, मिळवतो, म्हणून अधिक 2 आणि छेद, छेद आहे 9, म्हणून इथे सुद्धा आपण 9 लिहिणार आहोत, बरोबर आहे. मग इथे आपल्याला काय विचारलंय की या अपूर्णांकाचा अंश खालीलपैकी कोणता? आपल्याला हे गणित सोडवायला नाही सांगितलंय, फक्त आपल्याला अंश विचारलाय. मग हा वरचा आहे तो अंश आहे आणि खालचा 9 आहे तो काय आहे, छेद आहे. मग अंश काय आहे, 9 गुणिले 17 अधिक 2. मग बघा बरं इथे पर्याय क्रमांक 1 मध्येच आहे 9 गुणिले 17 अधिक 2, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, एका आश्रमशाळेतील 2/3 विद्यार्थी सहलीला गेले, सहलीला न गेलेल्या विद्यार्थ्यांची संख्या 72 आहे, तर शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? आता बघा, आश्रमशाळेतील 2/3 मुलं सहलीला गेलेली आहेत आणि सहलीला न गेलेली मुलं आहेत 72, न गेलेली मुलं आहेत 72. आता मला सांगा, एकूण भाग आहे 3, त्याच्यापैकी 2 भाग सहलीला गेलेत. मग आता न गेलेल्यांच्या आधी आपण संख्या करूया. एकूण भाग आहे 3, त्याच्यातून आपण हे 2 म्हणजे गेलेली मुलं वजा करूया आणि छेद मात्र एकूण आहे तोच राहतो. मग 3 वजा 1 बरोबर किती, 1 आणि छेद आहे तसा 1/3, म्हणजे हे सहलीला गेलेली मुलं आहेत 2/3 आणि न गेलेली मुलं किती आहेत तर 1/3. हे आता आपण काढून घेतलं. आता आपल्याला त्यांची संख्या दिली. काय सांगितलं होतं? सहलीला न गेलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 72, म्हणजे एका भागासाठी 72 आहेत. तर आपल्याला काय विचारलंय की शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती. मग आपण आधी 2/3 म्हणजे सहलीला किती विद्यार्थी गेले ते काढून घेऊया. मग बघा सहलीला गेलेले विद्यार्थी आहेत 2/3. मग आपल्याला माहिती इथे भाग किती आहे 2 आहेत, म्हणून बघा 2 गुणिले 72, कारण एक भाग म्हणजे 72 मुलं हे आपण काढून घेतलंय. आता इथे गेलेली मुलं किती, 3 पैकी 2 मुलं गेलेत, 3 भागापैकी 2 भाग मुलं गेलेत. मग 2 भाग म्हणजे काय 2 गुणिले 72 करायचं आहे. मग आता बघा बे दुने 4, इथे बघा या पद्धतीने बे दुने 4, बे साती 14, मग किती झाले हे 144 विद्यार्थी सहलीला गेले. हे सहलीला गेलेले विद्यार्थी आहेत, सहलीला गेलेले. आणि आता बघा सहलीला न गेलेले आपण काढले 1/3 ना, सहलीला न गेलेले या पद्धतीनं. मग सहलीला किती जण गेले नाही आहेत तर 72 जण गेले आहेत. मग इथे काय करूया आपण हे 72. आता आपल्याला एकूण विद्यार्थी विचारले, शाळेतले एकूण विद्यार्थी, मग हे 144 जे सहलीला गेलेले आहेत आणि न गेलेले आहेत 72, त्यांचे आपण काय करायचे बेरीज करायचे. मग 4 अधिक 2 बरोबर किती होतात 6, 4 आणि 7 किती होतात 11, हजाराला 1, इथे 1, 1 आणि 1 2. मग एकूण विद्यार्थी किती आहेत, शाळेतील एकूण विद्यार्थी आहेत 216. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. एका माळेत सुजाताने 2/3 फुले ओवली, काजलने 3/9 फुले ओवली व उरलेली फुले रेवतीने ओवली, तर रेवतीने किती फुले ओवली? आता बघा इथे सुजाताने किती फुलं ओवलेत, सुजाताने बघा इथे सुजाताने 2/9 फुले ओवली, काजलने 3/9 फुले ओवली आणि उरलेली फुले रेवतीने ओवलेत. आता आपल्याला रेवतीने ओवलेली फुलं काढायची आहेत. मग आपण बघा यांचा छेद समान आहेत, म्हणजे 9 भागापैकी 2 भाग सुजाताने ओवलेली आहेत फुलं आणि 9 भागापैकी 3 भागाची फुलं काजलने ओवलेली आहेत. मग आता इथे काय आहे, छेद समान आहे. मग आपण या दोघींची काय करूया, या दोघींनी किती फुलं ओवली त्यांची बेरीज करूया, म्हणजे 2/9 अधिक 3/9. मग यांची बेरीज बघा 2 आणि 3 5 आणि छेद आपल्याला माहिती आहे आपण एकदाच लिहितो, म्हणजे 9 भागापैकी 5 भाग या दोघींनी मिळून ओवलेला आहे, बरोबर आहे. आता इथे काय रेवतीने ओवलेली काढायची, एकूण भाग किती आहे 9 भाग आहे फुलाचा, त्यापैकी 5 या दोघींनी मिळून ओवले. मग हे 5 काय करायचे, या एकूण भागातून वजा करायचे आणि खाली छेद आहे तो तसाच ठेवायचा आहे. मग 9 मधून जर 5 गेले तर इथे किती राहतात 4 आणि छेद आहे तो 9, म्हणजे रेवतीने किती फुले ओवली तर 4/9 भाग रेवतीने फुले ओवलेली आहेत. मग 4/9 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे रेवतीने 4/9 भाग फुले ओवलेली आहेत. पुढचा प्रश्न बघूया.
29 छेद इथे फुली आहे, हा एक छेदाधिक अपूर्णांक आहे, तर त्या अपूर्णांकाचं छेद किती? आपल्याला माहिती आहे छेदाधिक म्हणजे काय, ज्याचा छेद मोठा तो छेदाधिक, म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा तो छेदाधिक. आता इथे बघा 29 आहे, जर इथे आपण खाली 29 ठेवलं तर याचा काही सेमच होणार आहे, मग मोठा होईल का छेद नाही. मग 27 ठेवलं तर 29 पेक्षा 27 लहान आहे, मग हा छेदाधिक होणार नाही कारण छेद अधिक नाही, उलट 29 पेक्षा हे 27 लहान आहेत. मग आपल्याला या 29 पेक्षा मोठी संख्या बघायची, त्यावेळेस हा अपूर्णांक काय होईल, छेदाधिक. मग 25 सुद्धा 29 पेक्षा लहानच आहेत. आता 31 मात्र बघा या 29 पेक्षा मोठे आहेत. मग आपण जर इथे बघा वर आहे 29 आणि खाली आहे, म्हणजे आपण हा चौथा पर्याय ठेवला 31, तर या 29 पेक्षा 31 मोठा आहे, म्हणजे छेद कसा आहे, मोठा आहे. मग हा अपूर्णांक कसा होईल, छेदाधिक अपूर्णांक होणार आहे. म्हणून आपल्या इथे या फुलीच्या जागी कोणता अंक येणार आहे, तर 31, पर्याय क्रमांक 4. बघा या पद्धतीने आपण अपूर्णांकावर आधारित काही उदाहरणं स्पष्टीकरणासहित सोडून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.